निर्भीड, निपक्ष व रोखठोक माध्यम आपला सह्याद्री न्यूज, आवाज जनहिताचा.
छावा मराठा सेना राज्यस्तरीय बैठक नारायणगाव येथे संपन्न. नारायणगाव जुन्नर येथे संस्थापक अध्यक्ष सुनील भोर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छावा मराठा सेनाची राज्यस्तरीय बैठक पार पडली. जानेवारीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये नाशिक येथे भव्य असे अधिवेशनाचे आयोजन करणार असल्याची माहिती सुनील भोर यांनी दिली. राज्यस्तरीय बैठकीसाठी संगीताताई नायकरे, ज्योतिताई पडवळ, विकास कुंड, कैलास चौधरी, संगीताताई काड, सचिन भिसे, विशाल भराटे, गजेंद्रकुमार कांबळे, वाल्मिक पाटील तसेच सर्व अधिकारी, पदाधिकारी तसेच सदस्य उपस्थित होते. आजच्या बैठकीमध्ये संगीताताई नायकरे यांची अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र, सचिन भिसे प्रदेश महासचिव महाराष्ट्र, विशाल भराटे सचिव पश्चिम महाराष्ट्र, गजेंद्रकुमार कांबळे शहर अध्यक्ष चित्रपट आघाडी पिंपरी चिंचवड, वाल्मिक पाटील शहर अध्यक्ष पिंपरी चिंचवड यांची पदोन्नती करण्यात आली. कार्यक्रमासाठी जगद्गुरू कृपांकित डॉ. चेतनानंद महाराज उर्फ पंकज महाराज गावडे, आमदार शरद सोनवणे, सरपंच शुभदाताई वाघ, सूरज वाजगे यांची प्रमुख उपस्थिती राहिली.